आपण गरीब व्हायचं कधीच स्वप्न पाहत नाही. कुठलाही मुलगा असो, कुठलीही मुलगी असो, जे लहानपणी हे विचार नाही करत की मोठं झाल्यावर मला स्ट्रगल करायचं आहे, मला टेन्शन घ्यायचं आहे किंवा महिन्याच्या एंडला पैशांची कमी पडावी अशी माझी इच्छा आहे. प्रत्येकाचं सिंपल स्वप्न असतं की मला माझ्या आईवडिलांना खुश ठेवायचं आहे, सक्सेसफुल बनायचं आहे, समाधानवालं जीवन जगायचं आहे. त्यामुळे आपल्याला जे पण सांगितलं जातं त्याला आपण फॉलो करतो. चांगला अभ्यास कर, चांगले मार्क्स मिळव, चांगले तुला जॉब लागेल आणि त्यानंतर तुझं लाईफ सेटल होईल. मित्रांनो, हे जे सांगणारे शब्द असतात आपल्या शिक्षकांचे असतात, आपल्या आई वडिलांचे असतात आणि आपल्या समाजाचे असतात. आणि आपण समाजावर विश्वास ठेवतो, कारण आपल्याला विश्वास ठेवायला आपलेच लोक सांगतात. एक हुशार मुलगा असतो जो वर्गामध्ये वेळेवर येतो, त्याची वही एकदम क्लीन असते, शिक्षकांचा आवडता असतो, तो कधी क्वेश्चन नाही विचारत, तो जे शिक्षक सांगतील तेच फॉलो करतो, कारण त्याला सगळं अगोदरच माहीत असतं. त्याला बघून लोक म्हणतात की हा खूप हुशार आहे, जीवनामध्ये खूप मोठा बनेल. आणि दुसऱ्या साईडला एक मुलगा असतो जो खूप बंडखोर असतो, खोड्या करत असतो, वेळेवर येत नसतो, वेळेवर जात नसतो, अभ्यास करत नसतो. टीचर त्याला ओरडतात आणि लोक त्याला म्हणतात की हा मुलगा आयुष्यामध्ये काहीच नाही करू शकणार. 10वी 12वी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर नोकरी लागते हुशार मुलाला. त्यानंतर त्याचे आईवडील एकदम खुश होतात. नोकरीचा पहिला महिना खूप चांगला जातो, दुसऱ्या महिन्यामध्ये रिस्पॉन्सिबिलिटी वाढतात, तिसऱ्या महिन्यामध्ये EMIचं बिल्स आणि चौथ्या महिन्यामध्ये कंपॅरिझन व्हायला स्टार्ट होतो. आणि त्यावेळेस त्याच्या स्वतःच्या मनामध्ये एक क्वेश्चन येतो की एवढा अभ्यास मी ह्यासाठीच केला आहे. आणि दुसऱ्या साईडला तो मुलगा ज्याच्यावर कोणाचंच लक्ष नसतं, कारण तो अगोदरच अपयशी ठरलेला असतो. तो खूप चुका करतो, नवीन नवीन गोष्टी ट्राय करतो, बिझनेस करतो, फेल होतो, पुन्हा उठतो, पुन्हा नवीन काहीतरी ट्राय करतो, हाय इन्कम स्किल शिकतो. पण त्याला एक गोष्ट समजते की लाईफ हे विज्ञानासारखं आहे, जेवढं जास्त आपण एक्सपेरिमेंट करेल तेवढं चांगलं रिझल्ट भेटतो. तो मार्केटचा अभ्यास करतो, लोकांच्या माइंडसेटचा अभ्यास करतो, सायकोलॉजीचा अभ्यास करतो, सेलिंग, मार्केटिंग असे हाय इन्कम स्किल. आणि एक दिवस लोक त्याला म्हणतात की यार, ह्याचं तर आयुष्य सेट झालं. मित्रांनो, ही फक्त कथा नाही, ही 90% लोकांची रियालिटी आहे. जर तुम्हाला असं वाटतं की तुम्ही सुद्धा एका पिंजऱ्यामध्ये अडकलेला आहात, तुमचे सुद्धा स्वप्न आहे पण त्याला पूर्ण करण्याचा कुठलाच मार्ग नाही, तर मित्रांनो, मला फक्त तुम्हाला हेच रिकमेंड करायचं आहे की आजच्या टायमिंगला AI आणि हाय इन्कम डिजिटल स्किल्स हे शिकणं खूप इम्पॉर्टंट आहे, जर तुम्हाला ऑनलाईन पैसे कमवायचे असतील तर. जर तुम्हाला प्रॉपर रोडमॅप माहीत नाही, कुठले स्किल्स शिकायचे, सर्वप्रथम मला फॉलो करा, कमेंटमध्ये स्किल्स टाईप करा, पूर्ण माहिती मी तुमच्या इनबॉक्समध्ये शेअर करेन. Thank you so much.